बोली कशी लावी तो? शंभर शंभर दोनशे दोनशे अशी अशी बोली.
या नको केले या नको.
अशी- तर नमस्कार मंडळी, कोकणकर देव्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो बघू शकता किती वाजले, रात्रीचे बारा वाजले. आता आम्ही जाताव फिरो का खय जाता होता तुमका हळूहळू व्हिडिओ बघत तर समजत पुढे. आणि आम्ही कोण कोण जाता होतो पण अं, तुमका समजत व्हिडिओमध्ये. आता मी दिव्यावरून निघतोय, बारा वाजलं. अजून एक दिव्यात मला भेटणारा आमच्या गावातलोच पोरगो. चला दिव्या स्टेशन का. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला मया जॉईन झालाय. आता जाऊया स्टेशन का, चलत जात आहो. तर मंडळीनो आता आम्ही दिव्या स्टेशन का पोचलो. बघू शकता किती वाजलं, सव्वा बारा झालं. बघा गर्दी किती आहे. आता बघूया आपण अकरा तेहतीसची गाडी पकडताव सी एस टी.
समय में प्लेटफॉर्म क्रमांक
तर मित्रांनो बघा तिकडे दिवा सावंतवाडी गाडी आहे आपली
प्लेटफॉर्म क्रमांक लोकल शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है.
आणि ही बघा सी एस टी येतात. चल.
Next station, Thane. Please mind the gap between the footboard and platform while alighting from the train.
तर मित्रांनो आता दादर येत, आता अजून दोन पोर जॉईन होते आपले, तर पण तुमका दाखवतोय. बघा माझ्या समोर बसलो आहे. आता दादर येत, ट्रेन बघा एवढी खाली झाली आहे. आणि माझ्याचा मित्र बघा, ह्यो बघ, ह्यो माझ्याचा मित्र. मित्रांनो बघा हे दोघं आमका ऍड झालं आता. या बघा आठ धाड टाकणारच भाऊच्या धक्क्यावर ससून डॉक्का. तर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हिला
Please mind the gap between the footboard
आता आम्ही उतारणार. तर मित्रांनो आता आम्ही विटीक उतारला, आता जाताव बाहेर. हे बघा हाय करा रे हाय. तर ह्या बघा मित्रांनो आपला सी एस टी स्टेशन रात्रीचा. सी एस टी म्हणजे विटी स्टेशन आणि बृहमुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय आहे. हे बघा आता आम्ही जाताव, पाच जण आहो आम्ही. तर मित्रांनो तुम्ही सी एस टीवरून सकाळचे आलात ना तर तुम्हाला बस पण लागते एकशे तीन नंबर, आणि टॅक्सी पण असतात, ते वीस तीस रुपये घेतात. मग कारण आता सध्या आम्ही आलो नाही, मागच्या वर्षी आलो तेव्हा वीस रुपये घेत होते. आता रात्रीचे अडीच वाजलेत, आता आम्ही चालतच जातोय. म्हणजे आम्हाला चार पाच साडेचारपर्यंत पोचायचं आहे, म्हणजे अर्ध्या तासात पोचू आम्ही. पण बघूया, हळू चालत जाऊया, मजा करूया. हे बघा चौघं चलतोच पुढे, आज मजाच येणार हा. हे बघा रात्रीचं विटी स्टेशन.
हा एकदम पॉवरफुल एरिया आहे, म्हणजे रिच एरिया आहे. हे फोर्ट समोर आपल्याला फोर्ट दिसतं, ते मी पहिल्यांदा आम्ही भरपूर यायचो इकडं, ज्ञानेश वगैरे होतं तेव्हा. रात्रीचं अडीच वाजलं मित्रांनो. हे बघा चालला आम्ही मजा करीत. खंय चालला रे?
ससून डॉक.
ससून डॉका जाताव, धाड घालताव. कोकणातली पोरा गेली ससून डॉका धाड घालू.
झाड घालू.
ह्यो आमचो थंबनेल असणार आज तो. चला मंडळींनो, ही बघा आपली भारतीय रिझर्व्ह बँक, ही मेन आहे आपल्या मुंबईमध्ये सर्वात. ही बघा रिझर्व्ह बँक, सर्वात मोठी बँक. आम्ही चलतच चाललो, मज्जा करताव आडच. रात्रीचं अडीच वाजलंच. अक्षय, विनायक, मया आणि पंकज चौघेजण. हे बघा रिझर्व्ह बँक आपले, ती रिझर्व्ह बँक आहे. हे बघा मित्रांनो, सय्यारा मूवीची शूटिंग झालेली आहे. हे बघा, ह्यो एरिया ना मित्रांनो टॉपचो एरिया आहे सगळ्यात मुंबईमधलो. सी एस टी, चर्चगेट ह्यो एरिया म्हणजे सर्वात टॉपचो एरिया. तर मंडळी फायनली पोचला आपण ससून डॉका. ह्या बघा ससून डॉकचो गेट हा तुमका समोर. ह्यो बघा ससून डॉकचो गेट, माशाचो वास येता. ह्या चौघे आमचे. हे बघा ससून डॉक एक अठराशे एकाहत्तर साली म्हणजे याची ही झाली आहे. हे बघा चाललं पटापट, माका पण जाऊचा, माशाचो लय वास येता. बघूया आतमध्ये जाऊन काय आता. अजून इल्लत की नाही बोटी माहित नाही. आता वाजलं किती, दोन पन्नास झालं. बघा सगळं माशान भरलेलं ट्रे होत. तर आपण पुढे जाऊन बघूया कसा काय ता. हे सगळं ट्रान्सपोर्ट होता, सगळं घेऊन जाणार सकाळी मच्छी. हे बघा, हे विनायक हय कुर्ले असती बघ, हय असतात रे. बघा रात्रीचं तीन पण नाही वाजलं, पावणे तीन वाजलं. हय बघा मित्रांनो, आईस हा बर्फत, हा मच्छीवाल्यांसाठी बर्फ आहे. बघा काळो का लाईट आहे त्याच्यामुळे दिसत नाही तुमका. गाडी पण येतात त्याच्यात ना. पुढे मेन आहे मार्केट. हे बघा ही खेकड्याची वाटे होत. कशी होत हो
किती रुपये?
पाचशे.
हा,
पाचशे, दोनशे.
हे?
हे किती होत?
पाचशेला, ते दोनशे का?
हम्म. ते दोन दोनशे.
हा, एकाच्या मध्ये किती असतात?
दोन दोनशे, दोन दोन. सहा सहा पीस आहे.
आणि ह्याच्यात
ते पण सहा पीस आहे.
सहा पीस पाचशेला आहेत, मोठे आहेत तिकडे.
फक्त मोठे
आठ पीस आहे.
किती रुपये?
आणि आठ पीस दोनशेला. दोनशे किती किती चारशेला आणि ते दोनशेला ना.
चारशे रुपये, तीनशेला द्यायचा. हम्म.
हे बघा इकडे खेकड्यांचा मार्केट आहे सगळा.
अरे मेला सगळा खेकड्यांचाच अरे. हे बघा सगळा खेकड्यांचाच मार्केट आहे. हा बघा पहिलेच खेकडेच चालू होतात होय, पण महाग होत रे नाही यांनी थाई ना ग.
हो लई महाग.
तर तीन वाजता मित्रांनो गर्दी बघा मरणाची हा. ही बघा सकाळचे तीन वाजता. हे बघा बर्फ घेऊन जातात आतमध्ये मासे ठेवू का. गर्दी बघा मित्रांनो, बोटी बघा सगळे लागलेलं तीन वाजता. हा बघा
अक्षय गेलो बॉय.
चल तर हे पुढे चल जाऊया. हे बघा मरणाचं बांगडं आत्ताच माल काढतात मित्रांनो. हे बघा बोटीतून. आता आपण बघूया कसं आपणाक काय इकडचा नॉलेज तर नाही हा, पहिल्यांदाच इला. हे बघा चिंगळा चौदाशे रुपयाला पूर्ण. हे बघा चौदाशे रुपये. हे बघा सगळे मासेच आहेत. हे बघा कसे होत रे? तीन हजार रुपये. आणि य हे किती रे? हे कसं? हे कसे आहेत?
सोळा सोळा आणि हे हे बत्तीसशे, शेचा तीन हजार.
सोळाशे सोळाशे बत्तीसशे.
ती घे बाराशे, ती बाराशे. ही घे, ही मस्त, ही खायला मस्त बघ, ती मस्त. ती अडीच हजार दे. एक एक कमी करू सांग बाबा.
हे बघा किती करणार ही?
तुला पंधराशेला दे, तुम्हाला जेवायला पाहिजे ना?
हे पंधराशे.
हा, तुला पाहिजे जेवायला तर
तरी मी कमी बोललेलो तो.
हे बघ बाराशे आले बघ तिकडे
तर मित्रांनो बोली लागली हा. ही बघा सुरमईची बोली आहे. मरणाची गर्दी आहे बघा. हे बघा मरणाची गर्दी आहे बघा. हे बघा टुना मासा, टुना टुना मासा, टुना. आडच गर्दी आहे.
ते मेले
बांगडं बघा मरणाचा मासा. हे बघा सौंदाळ, आडच गर्दी आहे बघा.
टोपला
हे मोठे आहेत.
सव्वीस सव्वीस सत्तावीस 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 दोन हजार एकवीस एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीस.
हे लय मोठे लावता. मरणाची गर्दी आहे मित्रांनो, काय घेऊ कळत नाही आमका. सगळं नवीनच आहे. म्हणजे मागे एकदा इलेलं वर्षापूर्वी, पण इकडे बोली लागतात, आमका समजत नाही एवढा काय. ह्यो कोणतो मासो हा? पोपट मासो वाटतं. हा बघा पोपट मासा, ती वाम आहे. चला आम्ही जाताव तिकडे, आता बघूया. ही बघा मित्रांनो पापलेट हा, पंधराशे रुपये. मित्रांनो बघा ही आम्ही बाराशे घेतला. ही बघा एवढी पिशवी भरली आहे बाराशे का. ही बघा. आणि हे सुरमई आहेत. हे बघा मायाने अक्षर जमावतात. हे बघा एवढी पिशवी भरली आहे बाराशे रुपये चिंगळा. हे बघा बोली लागली, गर्दी बघा किती मरणाची गर्दी आहे. लेपी. हे बघा मित्रांनो बोटीतून मासे काढतात इथून. हे बघा गर्दी बघा, याच्यात काय व्हिडिओ बनवणार. ही बघा चालायला पण जागा नाही. हे कसे कसे हो? पूर्ण वाटा, पूर्ण वाटा दोन हजार. हे पण हे जास्त असतील ना? हे किती? हे पण दोन हजाराला. हे बघा सर्व मासे आहेत. तर ही बघा मित्रांनो सुरमई नऊ किलोची आहे, नऊ हजार रुपये. आणि ही बघा पापलेट, बघा पापलेट. ए ही बघ वागळी बघ. हया वाघळी पाच हजार रुपयाची. ही बघा वाघळी केवढी बघ, घमेला सारखी आहे मेले.
आडासा.
मागे बंड्यान फोटो काढलेलो याच्याबरोबर. मित्रांनो मरणाची गर्दी हा. हे बघा आता आम्ही जाता, कंटाळला आम्ही पण. पाचशे रुपये आणि ही पाचशे रुपये एक भाई.
कालवा ती मेले.
कालवा बघा केवढी मोठी होती बघा.
ते अंड्याच्या पायाखाली काय शिंगा ना
ही बघा आडच मोठी कालवा.
दिसता.
ही बघा कालवा. हा बघा मित्रांनो वाटा पंधराशे रुपये. हे बघा सर्व मच्छीच मच्छी हा इकडे, सगळीकडे मच्छीच मच्छी आहे. बघा बघा मित्रांनो, मोठी कोळंबी फाटी डायरेक्ट बर्फात बर्फ पण आहे. बघा सुरमई कापतात.
कोळंबी सोलाचे
कोळंबी नाही, सुरमई कापायची होती.
किंवा कापेल. आण भाऊ, किती आहे दाखव ना.
कशी घेता हो, कशी घेता? ए आमचे सहा आहेत, छोटे आहेत.
दाखव याच्यात, दाखव ना, दाखव भाऊ.
ही बघा सुरमई कशी कापतात.
ही सुरमई वेगळी आहे, ही सुरमई वेगळी आहे,
ही वेगळी आहे ना, माहिती आहे, सात म्हणते माहिती आहे.
म्हणजे याच्यात काय फरक आहे?
ही ना ना ती मोठी आहे.
नाही
नाही, ती वेगळी नाही होत.
मग
ही टोपवाली आहे.
टोकवाले हा.
हा, या सुरमईचा मांस बाहेर निघतो, या सुरमईचा मांस नाही बाहेर.
आणि याचा
चांगली भाजी ही की
चांगली आहे तशी, खराब नाही मिळत ती,
हा
मग आम्ही दबकवतो मरून.
पण ती खायला आंबट लागते ही बाई.
खायची ही आंबट लागते.
हा,
आणि ही
ही नाही, आपली सुरमई आहे ती भाऊ.
प्युअर सुरमई ना?
हा मग
म्हणजे आमचं ठीक आहे.
सहा
सातच वाटत.
सात सहा आहेत,
भाऊ दोन,
हा, तुमचं काय डोळं पाणावलं की काय?
सहा आहेत.
भाऊ दोनशे रुपये द्या.
दोनशे नाही हो एवढे.
लय होता तो.
तर बोल ना आता किती देते, बोनी करा आता आले तर.
तर मित्रांनो हे बघा, आम्ही दोन हजार घेतला, दोन हजार रुपये. हो
दीडशे रुपये द्या.
मित्रांनो, आमचं मासं तर घेऊन झालं. हे बघा, आता आम्ही निघालो. किती वाजलं रे? साडेचार वाजलं सकाळचं. लय बेकार आलं आतमध्ये. संडे तर येवत नको तुम्ही, काय कळतच नाही. मंडळीनं सकाळचं पावणे पाच वाजलं. आता आम्ही इलाव ससून डॉकमधून बाहेर. माझ्या मते तर सॅटरडे काय येवत नको रात्री नाईट का, म्हणजे संडेला सकाळी खूप म्हणजे खूप गर्दी असता, पाय ठेवू जागा नसता. म्हणजे आपल्या भाव पण कळत नाही नवीन आलेल्या माणसांका, जे डेलीचे आहेत ना त्यांका बरोबर कळता. त्यामुळे तुम्ही सॅटरडे का तर येवत नको असं. बा बाकी बुधवार आणि इतर वारी इलास तर काय नाही, पण सॅटरडे संडे का इलास तर बेकार आलत होता. म्हणजे आपल्या नवीन आला ना काय कळत नाही आपल्याला भाव वगैरे करायला, ते कसे पण बोलत राहतात, वाढवत राहतात भाव. तर चला मित्रांनो, टॅक्सी पकडला होता आहे ना आम्ही
बंद कर पोलीस
हो
direct C S T station का.
हो हेचा
<laughs> तर मित्रांनो आता इलाव आम्ही सी एस टी का.
हिशोब हिशोब पण सांग.
हिशोब अरे तो जी बोली कशी लावी सांगा, बोली कशी लावी पण बोली कशी लावी तो? शंभर शंभर दोनशे दोनशे अशी अशी बोली लावी, अशी
या या नको केले, या नको.
तो असा नाही करायचा.
अकराशे, बाराशे, बाराशे.
उचल उचल.
उचल उचल.
अरे, एकदा ए, एकदा एकदा याने बघितलं फक्त बाराशे. अरे, बघितलं तर बोललोच नाही तो.
हो, बोली मित्रांनो लय बेकार असता इकडे, काय कळत नाही. जर रेग्युलर असतात त्यांकाच माहिती असता. तर मित्रांनो, ह्यो तुमका व्हिडिओ आवडलो असा तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहीन तुमच्यासाठी. चला.